विश्रांतवाडी पोलीस स्टेशनचे तपास पथकाची कामगिरी. रात्रीच्या वेळी पायी चालणाऱ्या इसमाचा मोबाईल हिसकावून घेऊन पळून जाणाऱ्या आरोपीस विश्रांतवाडी पोलिसांकडून अटक. आरोपीकडून चोरून नेलेला मोबाईल व गुन्हा करताना वापरलेली पल्सर मोटारसायकल जप्त. दिनांक 10/9/2024 रोजी तपास पथकाचे अधिकारी नितीन राठोड व तपास पथकाचे अंमलदार असे पोलीस स्टेशनच्या हद्दीत गणेशोत्सवाच्या अनुषंगाने पेट्रोलिंग करीत असताना तपास पथकाचे पोलीस हवालदार अमजद शेख व संजय बादरे यांना त्यांच्या बातमीदारांकडून बातमी मिळाली की धानोरी रोडवरील खदानीचे जवळ पल्सर मोटारसायकलवर दोन इसम संशयितरित्या थांबले आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने बातमीप्रमाणे खात्री करण्यासाठी वरील सर्व अंमलदार गेले असता दोन इसम पोलिसांना पाहून त्यांच्याकडील पल्सर गाडीवरून पळून जाऊ लागल्याने व सदर मोटारसायकलला पाठीमागील बाजूस नंबर प्लेट नसल्याने पोलिसांना त्यांचा संशय आल्याने त्यांनी त्याचा पाठलाग करून त्यांना पकडून पोलीस स्टेशन येथे आणून त्यांच्याकडे बारकाईने चौकशी करता त्यांनी त्यांची नावे अर्जुन नामदेव राठोड व 19 वर्षे, राहणार वडगाव शिंदे रोड, लोहगाव पुणे, लोहगाव पुणे, मूळगाव मुक्काम पोस्ट कांगडगी तांडा, पोस्ट आलू, तालुका जेऊर्गी, तालुका गुलबर्गा, राज्य कर्नाटक, विधी संघर्षित बालक असे असल्याचे सांगितले. सदर इसमांकडे चौकशी करून आरोपी अर्जुन राठोड यांची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या डाव्या खिशात एक काळ्या रंगाचा सॅमसंग कंपनीचा मोबाईल हँडसेट मिळून आल्याने व त्यामध्ये सिम कार्ड नसल्याने त्यास त्या मोबाईलबाबत विचारणा केली असता त्यांनी सदरचा मोबाईल हा दिनांक 7/9/2024 रोजी रात्री 2 वाजता, रात्री 2च्या सुमारास धनेश्वर शाळा, मुंजाबा वस्ती येथे एक इसम रस्त्याने मोबाईलवर बोलत चालला असताना पाठीमागून मोटारसायकलवरून येऊन त्या इसमाचे हातातील मोबाईल हिसकावून घेऊन गेलो होतो व तो मोबाईल विकण्यासाठी आम्ही आज विश्रांतवाडी चौक या ठिकाणी आलो होतो, परंतु तेथे पोलीस दिसल्याने आम्ही परत लोहगाव येथे चाललो होतो, असे सांगितल्याने आरोपी अर्जुन नामदेव राठोड यास गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेला मोबाईल व गुन्हा करताना वापरलेली पल्सर मोटारसायकल असा एकूण 1,12,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री मनोज पाटील, अप्पर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, माननीय श्री हेमंत जाधव, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 4, पुणे शहर, माननीय श्रीमती अनुजा देशमाने, सहाय्यक पोलीस आयुक्त, खडकी विभाग, पुणे, माननीय श्रीमती कांचन जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, विश्रांतवाडी पोलीस स्टेशन, पुणे, श्री शंकर साळुंके, पोलीस निरीक्षक गुन्हे, विश्रांतवाडी पोलीस स्टेशन, पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी श्री नितीन राठोड, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस अंमलदार बबन वनवे, यशवंत किरवे, कृष्णा माचरे, अमजद शेख, वामन सावंत, संजय बादरे, संपत भोसले, संदीप देवखते, अक्षय चपटे, किशोर भुसारे यांनी केली आहे.